जय माता दी. कसे आहात सगळे? मी रामदास तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस जो आहे तो खूप खास आहे. नवरात्रीचे दिवस मंगलमय दिवस आहेत. त्यात आपण चाललो आहोत एका अद्भुत ऐतिहासिक ठिकाणी श्री वज्रेश्वरी देवी मंदिराच्या दर्शनाला. तर सकाळी आपण प्रवास सुरू केलेला होता आणि आता आपण नदी नाका पार केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता इथून आपला पुढचा प्रवास कसा होतो ते बघूया आपण. आता आपण प्रवास सुरूच आहे आणि आपण नदी नाका पार केलेला आहे. आणि सकाळी बघितलं तर आता मॉर्निंग टाईमला आता थोडासा असा मी बोलू शकतो तीस चाळीस बोलू शकतो, सॉरी चुकीचा बोलीन मी, तीनशे चारशे मीटरच्या अंतरावरती लाईट लाईट एकदम धुके दिसत आहेत. सांग की आता आपण वज्रेश्वरीला, आता तुमच्या दुकानाचं नाव काय?
जय आंबे पुष्प भंडार. जय आंबे पुष्प भंडार.
जय अंबे पुष्प भंडार. ठीक आहे, चालेल. आता मला सांग ना कसं आहे.
हे शंभर रुपयाला एक ताट आहे पूर्ण, त्यात तीन हार, वेणी, चुनरी, प्रसाद, नारळ देवीसाठी.
हां, अच्छा, हा एकच आहे की दुसरा पण अशामध्ये, म्हणजे दुसरा पण ताट?
असे दोन तीन प्रकारचे आहेत आपल्या इथे. मोठे हार आहे, त्याचे एक मोठा हार येतो, वेणी येते, चुनरी येते, प्रसाद येतो, नारळ येतो.
हां,
ते दोनशे एक्कावन्न रुपयाला आहे.
अच्छा
परत ते एक दीडशे रुपयाला त्यात ओटी, नारळ, खण, प्रसाद, तीन हार, ते तीन प्रकारचे आपल्या इथे आहेत.
अच्छा, बरोबर, ठीक आहे, चालेल.
हां,
ओके, धन्यवाद. आणि आज काय गर्दी कमी आहे म्हणजे?
आज कारण की गर्दी पावसामुळे इकडे गर्दी नाही, कारण की चारही साईडला पाणी भरलेलं आहे, इकडे पब्लिक नाही.
हां, बरोबर बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हा.
तर मित्रांनो, शेवटी आपण पोहोचलो आहोत. हे आहे वज्रेश्वरी देवीचं मंदिर आणि भव्य प्रवेशद्वार माझ्या मागेच आहे. आता आपल्याला बावन्न पायऱ्या वर चढून जायचं आहे. तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला भेटते इथे आल्यावर. तर आता आतमध्ये गेल्यावर आपण बघूया आपल्या आईचं आणि देवीचं दर्शन कशा पद्धतीने आपलं होतं ते. तर आता आपण बघू शकता मंदिराच्या मागेच आहे वज्रेश्वरी दे मंदिराचा योगिनी म्हणजे ट्रस्टचं साडी प्रसादालय आहे. इथे आहे ना नवरात्रीमध्ये आता ज्या साड्या दिलेल्या होत्या देवीसाठी ते इथे आपल्याला भेटतात. म्हणजे तुम्ही निवडून तुम्ही घेऊ शकतात. जे अर्पण केलेल्या साड्या आहेत ते देणगी स्वरूपात आपण घेऊ शकता तिथे. तर मित्रांनो, आपण आता देवीचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि मंदिराच्या प्रांगणातच बसलो आहे. खरं म्हणजे मंदिराचा इतिहास सांगायचा म्हटला तर मराठ्यांचा इतिहास आहे. चिमाजी अप्पा यांनी हे मंदिर बांधलेलं होतं. खरं म्हणजे पोर्तुगीजांच्या विरोधात म्हणजे वसईचा किल्ला जिंकण्यासाठी देवीकडे नवस केलेला होता आणि वसईचा जो विजय झाल्यानंतर तेव्हा हे चिमाजी अप्पा यांनी सुंदर एक मंदिर बांधलेलं आणि देवीला <coughs> वज्रेश्वरी देवी योगिनी म्हणून म्हणतात. खरं म्हणजे वज्रेश्वरी म्हणून त्याचं कारण पण आहे की इंद्राचं जे वज्र आहे ते या देवीने त्याच्या उदरामध्ये घेतलेलं होतं आणि त्यामुळे त्या देवीला नाव प्रचलित झालं आहे वज्रेश्वरी देवी. तर आज आपण बघितलं तर मंदिराच्या आतमध्ये वज्रेश्वरी देवी आहे, कालिका देवी आहे आणि रेणुका देवी आहेत. या तीन देवी आपल्याला बघायला भेटत आहेत आणि दर्शन घेऊन आता आम्ही आता आलेलो आहोत. आज खरं म्हटलं तर एवढी फार गर्दी नाही आहे. तर आता आपण आहे ना इथून पुढे आता एक गरम पाण्याचं कुंड म्हणून आहे, म्हणजे तानसा तळा तानसा नदीच्या किनाऱ्यामध्ये, ते पण आपण बघण्यासाठी जाऊया आता. तर आता आपण मंदिरातून निघालो आहे. नाश्ता पण झाला. नाश्ता करून आता आपण गरम पाण्याचं कुंड म्हणून फेमस आहे तानसा नदीच्या काय ह्याच्यामध्ये, ते आता बघण्यासाठी आपण जाऊया.
तर आता आपण मंदिराच्या पुढून आता आता बघितलं तर एक किलोमीटरच्या अंतरावरती आता अकलोली म्हणून आहे, तिथेच आहे ना गरम पाण्याचं कुंड आहे. तर आता बघू शकतात पाण्याचा म्हणजे नदीचा प्रवाह खूप जास्त दिसतोय आणि त्यात एक कुंड म्हणून दिसतंय की त्याच्यामध्ये गरम पाणी आता बघायला भेटतंय मला. बघूया. तर आता तुम्ही बघू शकतात की तानसा नदी आहे आणि पाण्याचा आता कालपासून जो पाऊस आहे त्याच्यामुळे पाणी आता बघितलंय कुंडाबाच्या बाजूला साचलेलं आहे. आणि आता हे बघतो ना नदीचं पाणी एकदम थंड आहे आणि हे गरम पाण्याचं कुंड वाफा निघतायत दिसतायत दिसतायत गरम आहे. तर हे बघू शकतात गरम पाण्याचं कुंड, हॉट स्प्रिंग. आणि आता गरम पाणी आता ओव्हरफ्लो होतोय ना, ते या पाईप थ्रू आहे ना बाहेर येत आहे. आता इथं मी पाय ठेवलाय, गरम खूप पाणी आणि पाण्याचा तेज आणि त्याच्यामुळे पाय ठेवू पण नाही शकत, एवढं गरम पाणी आहे. बघू शकता गरम पाणी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोण उतरतच नाही पाण्यामध्ये, एवढं गरम पाणी आहे. हा ना भाऊ, खूप गरम पाणी आहे. तर मित्रांनो हे होता आजचं आपलं वज्रेश्वरी देवी मंदिर नवरात्री स्पेशल दर्शन. खरंच इथे येऊन खूप शांत सकारात्मक वाटतंय आणि तुम्हीही नवरात्रीत इथे येऊन नक्की भेट द्या. व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून करायला विसरू नका. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.